आपण पाहत आहोत महाराष्ट्र झिरो फोर न्यूज.
काशीनाथ वाघ, धनाजी मलिक, पांडुरंग निरगुडा, जगदीश पागेरे, विकी चौधरी, उत्तम कोल्हे, पुरुषोत्तम पवार, प्रसाद घोले, संतोष भोईर, निवृत्ती सुरोशे, पंजाब मोरे, मयूर मेंगाळ, लक्ष्मण रवींद्र हिरवळ, जिल्हा
आज उबाठा गटाचे हजारो शिवसैनिक शिवसेना शिंदे गटात अ, अ, जाहीर प्रवेश केलेला आहे. तरीही आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ठाण्यातील आनंदाश्रम टेंभी नाका येथे हजारो
रेपाळे साहेब झेंडा घ्या ना,
अध्यक्ष आणि माजी सरपंच
कार्यकर्त्यांनी
एक झेंडा फोटो घ्या, झेंडा फोटो.
शेवगाव, रवींद्र हिरवळ, संतोष आरे,
भिवंडी ग्रामीण, शहापूर, मुरबाड, अकोला, खामगाव, यवतमाळ, वाशिम येथील हजारो शिवसैनिकांनी व महिला कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी
चला घ्या, एक फोटो घ्या.
भास्कर आरे, सरपंच दहीगाव,
मोठ्या संख्येने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश केलेला आहे.
माननीय साहेबांच्या नेतृत्वात आज हे महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून सगळे जाहीर प्रवेश आणि साहेबांनी सांगितलंय की अडीच वर्षापूर्वी शिवसेना कोणाची होती ते लोकांनी दाखवून दिलं. विधानसभेत शिवसेना कोणाची होती हे मतदारांनी दाखवून दिलं आणि आजही हे हजारो प्रवेश या ठिकाणी होत आहे. याचा अर्थ बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना कोणाची आहे ती शिंदे साहेबांकडे आहे हे आज आपण दाखवून दिलंय. सर्वांचं मनापासून स्वागत शिवसेना पक्षामध्ये. चला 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 चला, सेल्फी काढू नका, सगळे आपण प्रवेश घेऊया,
मुरबाड मुरबाड विधानसभा क्षेत्र हेमंत लोटे, महाराष्ट्र निर्माण एम एन एस चे संघटक, त्यांच्यासोबत चौदा पदाधिकारी शिवाजी वारगडे, रवींद्र माधवी, नरेश माडसे, मयूर पवार, संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, शहर प्रमुख मयूर पवार, किसन भोसले, सचिन भोईर सोबत पंचवीस पदाधिकारी, देवयानी दळवी, आशीर्वाणी तानाजी भिरा बिराडे, गीता सोनू बाळू मुकणे, विशाल देशमुख, विभाग प्रमुख उबाठा, तानाजी बिराडे, संपत दळवी उबाठा, अंकुश कंटे उबाठा.
साहेबांना शुभेच्छा देऊया, पक्षात प्रवेश घेऊया. कोणीही चला चला चला, सेल्फी नको प्लीज, प्लीज सेल्फी नका घेऊ, विनंती आहे. अजून बरेच जिल्हे बाकी आहेत, चला.
मॅन्डेट म्हणतो आपण, अशा प्रकारचा विजय यश या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये दिलं. आणि खरं म्हणजे जे लोक अडीच वर्ष फक्त आरोप, शिव्याशाप, दुसरं काहीच नव्हतं, दोन तीन शब्द होते फक्त, तिसरा चौथा शब्द नव्हता, परंतु या एकनाथ शिंदेने त्यांना आरोपाला आरोपाने उत्तर दिलं नाही, मी आरोपाला कामातून उत्तर दिलं. आणि म्हणूनच या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार थंपिंग मेजॉरिटीने पुन्हा स्थापन झालं. अनेक लोकांना स्वप्न पडली होती, त्यांनी मंत्रिमंडळ स्थापन केलं होतं, हॉटेलं बुक केली होती, परंतु महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना त्यांची जागा बुकिंग रद्द करून टाकलं आणि महायुतीला विजय मिळवून दिला. खरं म्हणजे मी त्यावेळेस माझ्या लाडक्या बहिणींना सांगायचो, तुमच्या योजनेमध्ये जे खोडा घालताय त्यांना योग्य वेळेला जोडा दाखवा आणि या सावत्र दुष्ट भावानं बरोबर लक्षात ठेवा. आणि निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींनी सावत्र भावांची जागा दाखवली आणि त्यांना घरी बसणाऱ्यांना घरी बसवून टाकलं, फेसबुक लाईव्ह करणाऱ्या फेसबुक लाईव्ह करायला पाठवून दिलं. आता आणखी काय काय करायला पाठवतील मला माहित नाही, परंतु मी आपल्याला एवढंच सांगतो की कुठल्याही पदापेक्षा मला या महाराष्ट्रामध्ये दोन कोटी एकोणचाळीस लाख लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही नवीन ओळख निर्माण झालेली आहे आणि म्हणून ती माझ्यासाठी महत्वाची आहे. आणि मी लोकांना जेव्हा म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन, आता मी डीसीएम आहे, आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन. आणि म्हणून शेवटी सर्वसामान्य माणसाची नाळ जुळलेली आपली. बाळासाहेब दिघे साहेब सांगायचे, सर्वसामान्य माणसाशी जी नाळ आहे ती अधिक घट्ट झाली पाहिजे, सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे आणि ते चांगले दिवस आणण्याचं काम आपण या ठिकाणी करतोय. खऱ्या अर्थाने बाळासाहेब नेहमी सांगा, आपल्या किती योजना, शासन आपल्या दारी, लाडकी बहीण, अनेक प्रकल्प या राज्यामध्ये दोन अडीच वर्षात एवढं काम आपण केलं की आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी एवढे प्रकल्प आणि एवढ्या लोकाभिमुख योजना झाल्या नव्हत्या. आणि म्हणून सर्वांना विश्वास होता की महायुती पुन्हा पाहिजे आणि म्हणून महायुतीचं सरकार पुन्हा आलंय. या ठिकाणी जे लोक आज आपल्या शिवसेना पक्षात आले त्यांना मी विश्वास देऊ इच्छितो की आपल्या भागातला विकास होईल, आपल्या भागामध्ये मूलभूत सोयी सुविधा मिळतील, आपल्या अडचणी सुटतील. आपण जो विश्वास दाखवलेला आहे या विश्वासाला कदापि तडा जाणार नाही, कारण हे सगळे ते आपलीच भावंड आहेत. आता ते थोडे तिकडे थांबले होते, परंतु समोरच्या माणसाला काही स्वतःच्या स्वार्थापेक्षा दुसरं काही समजत नाही, त्यामुळे लोकांनी ठरवलंय की आता या विकासाच्या आपल्या वाटचालीमध्ये सोबत जायचं आणि आपण विचारांची कधी प्रतारणा केली नाही. बाळासाहेबांचे विचार, आनंद दिघे साहेबांचे विचार घेऊन आपण पुढे चाललोय आणि म्हणूनच या ठिकाणी लोकांनी विधानसभेमध्ये ज्यांना ज्यांना त्यांना त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. आणि आता आपल्याला ही विधानसभेची निवडणूक तर आपण जिंकली आहे, आता आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्था, महापालिका आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, नगरपालिका, नगर परिषद आहे, या निवडणुकांमध्ये देखील महायुतीचा भगवा झेंडा फडकवायचा आहे.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
आणि भवानी, जय शिवाजी. आणि यासाठी आलेले सर्व कार्यकर्ते यांचं मी मनापासून स्वागत करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. हा पक्ष जो आपला आहे शिवसेना, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. संघटना आपली जी आहे कार्यकर्त्यांची आहे. इथं मालक आणि नोकर कोणी नाही. पूर्वी मालक कोणी समजायचे आणि आपल्याला नोकर समजायचे. बाळासाहेब आपल्या सहकाऱ्यांना सवंगडी समजायचे, पण काही लोक आपल्या सहकाऱ्यांना घरगडी समजायला लागले आणि त्यामुळे या ठिकाणी शिवसेना प्रमुखांचे विचार घेऊन आपण निघालो. हा भगवा झेंडा आपण खांद्यावर घेतलाय. हा अखंडपणे बाळासाहेबांचे, दिघे साहेबांचे विचार संपूर्ण महाराष्ट्रात, देशभरामध्ये या ठिकाणी पोहोचवण्याचं काम आपण करूया, एवढंच आपल्याला सांगतो. आणि पुन्हा एकदा सर्व जे आलेत त्यांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.